नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसात
वीस, एकवीस, बावीस मेला
रोजी जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. चला तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, जबरदस्त पावसाची शक्यता वाढू शकते. तसे सातारा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे पालघर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये बी तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसे अमरावतीच्या भागामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अकोला जिल्ह्यामध्ये तीन दिवसात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये.
तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसंच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसे बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. परभणी जिल्ह्यामध्ये तीन दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.